Hi hello friends, Shri Swami Samarth. कशा सगळे? मस्त मजेत. किती मस्त ऊन पडले ना, पाऊस नसल्यामुळे एकदम छान वातावरण वाटायला लागले. देवी बसली आहे मस्त. दुसरी, तिसरी, चौथी, तिसरी माळ आहे आज. आवाज येते कशाचा तरी. पाऊस सारखं पाऊस असल्यामुळे होत, आता एकदम ऊन पडल्यामुळे एकदम मस्त वाटायला लागले. वातावरण छान वाटते. सर्दी काही कमी होत नाही वातावरण हे असल्यामुळे. झाड किती मस्त आले. डॉगी कसं बसले? ए समर तिकडे. ए डॉगी कसं बसले कसं ते बघ, डॉगी कसं आहे. झाड पूर्ण कटिंग केले वाटाले. बघ कस पळते तो, चाललंय तिकडे पाण्याकडे. राधिका पळतीये.
राक्षस ने आज मोटी वाली चड्डी पहनी है. चड्डी के अंदर से बहुत गंदा वास आ रहा है. चड्डी के अंदर क्या लेके आया है? उसमें ही हक दे भाई. भाई तो उस पैंट को अंडर पैंट
ए समर्थ, तो पडल का तर तू तिकडे कशा चालले?
आधी बीच पडते मग नंतर आवाज येतो.
काय? हा ठीक आहे, खेळा, उड्या मार ना, पडा. पाऊस खूप मोठा येणार आहे वाटलेले. Hi hello friend, Shri Swami Samarth. कशा सगळे? मस्त मजेत. आमच्याकडे खूप पाऊस आहे. बघा आमच्याकडचं वातावरण कसं झालंय, कसं दिसते. राधिका आणि बाळ कसं खेळतात बघा. हे कसं वातावरण झाले. खूप मोठा पाऊस येणार आहे. समर्थला लय मस्ती करायचं असते, मस्ती करते खूपच. नवरात्रीचं काम चालू आहे सगळ्यांचं. ए पडते पडते, नको पाण्यात नको खेळू बाळ.
बाळाला जास्त खेळ वाटते, सारखंच मस्ती करते. बाळ थांब, मी हे करते. अगं थांब थांब, तुला नाही चढवता येणार. काय करायचं समोर?
इकडं बसवा ह्याला.
कसं?
मम्मी बघ.
ते कसं आलं बघ ना, तुला खेळायचं तिकडे.
11 वाजता घेतो. कुठं पळायला तुम्हाला? ओय बाळा, बाहेर जा.
Hi hello friends, Shri Swami Samarth. कशा सगळे? मस्त मजेत. पाऊस आहे आमच्याकडे. समर्थ कुठे गेले बघा वरती. मस्ती चालू आहे ह्यांची दोघांची. Hi hello friends, Shri Swami Samarth. कशा सगळे? मस्त मजेत. पाऊस आहे आमच्याकडे. समर्थ कुठे गेले बघा वरती. मस्ती चालू आहे ह्यांची दोघांची. समर्थ, तुला घसरगुंडी खेळायची आहे? हा, ये इकडून ये, इथून ये समर्थ, इकडून ये. ए बाळ, इकडून ये. हे बघ, हे बघ, ये इकडून ये, इथून ये, इथून ये ना समर्थ. बाळ ये ना इकडे. नुसती मस्ती चालू आहे. समर्थ.
ए राधिका, बसू दे ना आता त्याला, त्याला बसू दे. कोण आता काय दिवाळीला अहो, तिला म्हणा ना बसू.
खेळायचं ना तुला हे? हे आमच्या बाळाला घेता का रे? लागेल, मोठा बॉल आहे. अरे बापरे, लय मोठा बॉल खेळते मग. हा, खेळ समर्थ, हळू. हां, <laughs> येते का मारता पण? बघ ना कसं हे करते. समर्थला बॅट खेळायचं ना? तसं खेळतात का समर्थ? ते दादा कसं खेळते बघ ते दादा. समर्थ दे ना.
चल चल.
मग काय चाललं?
उतरायला नाही सांग.
हॅलो फ्रेंड्स, बघा गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे. त्याचं पारायण झालं 7 दिवसाचं. आज शेवट सांगता पूजा केलेली आहे, पोथी वाचन झालेलं आहे आणि नैवेद्य पण दाखवलेला आहे. आरती वगैरे झालेली आहे. इकडे चहा ठेवले. राधिका आणि बाळ कसं हे करते.